Ready, start. अध्यक्ष महाराज, 5-6 दिवसापासून या सदनामध्ये राज्याच्या अर्थसंकल्पावर चर्चा चालू आहे. या चर्चेत अनेक माननीय सदस्यांनी भाग घेऊन अत्यंत मोलाचे आणि उपयुक्त अशा सूचना केल्या आहेत. कित्येक सदस्यांनी या अर्थसंकल्पाचा सखोल असा अभ्यास करून प्रगतीच्या दिशेने पुढचे पाऊल पडावे म्हणून ज्या विधायक सूचना केल्या आहेत त्यांचा अवश्य विचार करण्यात येईल, एवढे आश्वासन मी देऊ इच्छितो. चर्चेत ज्या सदस्यांनी भाग घेतला त्यांचा मी आभारी आहे. या ठिकाणी मला एक गोष्ट प्रामुख्याने नमूद करावीशी वाटते की यावर्षी जी चर्चा झाली ती सबंध राज्याच्या दृष्टिकोनातून झालेली आहे. कोणत्याही प्रकारचा विभागीय दृष्टिकोन यावर्षी दिसून आला नाही. ही आनंदाची गोष्ट आहे. कदाचित मागील वेळी या राज्याच्या विभागवार प्रगतीची जी आकडेवारी देण्यात आली होती तिने सदस्यांचे समाधान झाले असावे. काहीही असले तरी यावर्षी सबंध राज्याच्या दृष्टिकोनातून चर्चा झाली याबद्दल मला आनंद वाटला. अध्यक्ष महाराज, पहिली टीका जी अर्थसंकल्पावर करण्यात आली ती अशी की हा अर्थसंकल्प 40 कोटी रुपये तुटीचा असून देखील यावर्षी नवीन विमा उतरविता येईल. त्याचबरोबर या योजनेखाली कोणत्याही एका व्यक्तीला एकूण रुपये 5,000पेक्षा अधिक रकमेचा विमा उतरविता येणार नाही. या योजनेखाली विम्याची रक्कम वार्षिक हप्त्यांनी भरावी लागेल. त्याचबरोबर विम्याची मुदत फक्त 15, 20 किंवा 25 वर्षाचीच राहील. विमा उतरविताना विमेदाराचे वय 10 वर्षापेक्षा कमी व 55 वर्षापेक्षा जास्त असता कामा नये. तसेच विम्याची मुदत संपण्याच्या वेळी ते 70 वर्षापेक्षा अधिक असता कामा नये. विम्याच्या हप्त्यांच्या दराच्या तक्त्यामध्ये जे दर दिले आहेत ते विमेदाराच्या वयानुसार निश्चित करण्यात आले आहेत. परंतु विमा उतरविण्याच्या वेळी विमापत्रात विमेदाराने नमूद केलेले वय चुकीचे असल्याचे पुढे आढळून आले तर हप्त्याची रक्कम खऱ्या वयानुसार पुन्हा निश्चित करण्यात येईल व नवीन दरानुसार विमेदाराकडून येणे निघाल्यास ती रक्कम महामंडळाच्या नियमानुसार विमेदाराकडून वसूल केली जाईल. या योजनेखाली विमा उतरविण्याकरिता विमेदाराच्या वैद्यकीय तपासणीची आवश्यकता नाही. किमान 2 वर्षाचे हप्ते भरल्यानंतर जर विमेदाराला पुढचे हप्ते मुळीच भरता आले नाहीत तर भरलेल्या हप्त्यांची रक्कम विम्याच्या एकूण रकमेच्या प्रमाणात विमेदाराला विम्याची मुदत संपताच मिळेल. अर्थात थकलेल्या हप्त्यांची रक्कम तीवरील व्याज भरल्यास पुन्हा विमा चालू करता येईल. प्रवास, निवास व व्यवसाय याविषयीच्या सर्व निर्बंधापासून हा विमा मुक्त आहे. शताब्दी विम्याची केवळ स्थूल कल्पना वर दिली आहे. अधिक माहितीची आपणास आवश्यकता वाटत असल्यास तसे कळवावे, म्हणजे आम्ही ती आनंदाने पुरवू. आपले विश्वासू.